आणि त्यांच्यासोबत असलेलं तीस लोकांचं पॅनल, ही अख्खी टीम आहे. आणि शिवसेना भाजपा युतीच्या या सर्व उमेदवारांना येत्या दोन तारखेला आपल्याला धनुष्यबाण आणि कमळासमोरचं बटन दाबून यांना विजयी करायचं आहे. आणि त्या एक पेट्रोल पंप पण आहे आणि टीव्ही पण आहे, आपल्या कामाची आहे. तुम्हाला मी विनंती करायला आलोय, पार आज सकाळपासूनच दौऱ्यावर दौरे होते आणि तुम्हाला देखील इथं वाट बघायला लागली, त्याबद्दल आपली माफी मागतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो. माझ्या लाडक्या बहिणींची देखील दिलगिरी व्यक्त करतो. लाडके भाऊ इथं आहेत, या सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. इथं आपला ढाण्या वाघ आहे, जायंट किलर अमोल खताळ, सुजय आपला आहे कुठे गेला, आणि सुजय आणि अमोल आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. संगमनेरची जनता ढाण्या वाघ आहे आणि विधानसभेत जो काही तुम्ही पंजा मारलाय तो बघून निवडणुकीतला काँग्रेसचा पंजा गायब. एक डायलॉग आहे ना अमिताभचा, एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. आता बघा, इथून गायब झालाय, सगळीकडून गायब होईल. आणि म्हणून मेणबत्ती लावून शोधायची पाळी येईल, हा या ठिकाणी मी विश्वास व्यक्त करतो. संगमनेरच्या जनतेने पाठीत एकच बुक्का मारला की सगळं गपगार झालंय, झालंय ना. चाळीस वर्ष सत्ता भोगून आता सगळे थंड पडलेत आणि म्हणून या ठिकाणी आता ढाण्या वाघाचा वावर सुरू झालाय, झालाय ना. संगमनेरमध्ये परिवर्तनाचे वारे वाहू लागलेत. तुम्ही सगळ्यांनी महायुतीचा उमेदवार अमोल खताळ याला विजयी केल्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो, आपले आभार मानतो.
राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अमोल खताळ काम करतायत आणि सुवर्णाताई खताळ या शिवसेना भाजपा महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय, मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करायला आलोय की गेले चाळीस वर्ष ही संगमनेर कोणाकडे होती? काँग्रेस. आणि वर्षानुवर्ष मक्तेदारी संपून टाकली त्या अमोल खताळने आणि या निवडणुकीत देखील आपल्याला त्याची पुनरावृत्ती करायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतोय, संगमनेर हे आपल्याला एक नंबरला आणायचंय ना, नंबर एकला विकासामध्ये. आणि आता इथं नद्या पण आहेत, पण टँकर अजून लागतात ना. अरे बाबा, आत्ता कमी झाले, पण चाळीस वर्ष काय केलंय? कुणाची हॉस्पिटल आहे, त्यामुळे सरकारी हॉस्पिटल पण बंद, स्वतःची हॉस्पिटल चालू झाली पाहिजे म्हणून. आणि म्हणून चाळीस वर्ष राजकारणाचा अड्डा म्हणून नगर परिषदेचा ज्यांनी वापर केला त्यांना धडा शिकवायचा आहे ना. सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून ज्याकडे पाहिलं त्यांना धडा शिकवायचा आहे ना. ज्यांनी भुयारी गटार योजनेत भ्रष्टाचार केला त्यांना धडा शिकवायचा आहे ना. ज्यांनी विकास कामात भ्रष्टाचार केला त्यांना धडा शिकवायचा आहे ना. आणि म्हणून हे खड्डेमय रस्ते दुरुस्त करायचे आहेत ना, नवीन रस्ते चकाचक बांधायचे आहेत ना. आणि मग त्यासाठी मी तुमच्याकडे आलोय. नगर विकास खात्याचा मंत्री मी आहे, या ठिकाणी निधी कमी पडू देणार नाही. आणि सत्तेचा मलिदा खाणाऱ्यांनी जनतेला विकासापासून वंचित ठेवलं ना, आता विकास करायचा आहे ना, परिवर्तन घडवायचं आहे ना, सत्तेची गुर्मी मिरवणाऱ्यांना त्यांची जागा दाखवायची आहे ना. आणि म्हणून प्रस्थापितांची दुकानदारी बंद करायची आहे ना. एवढा आवाज दिला तर तुम्ही आता ये तुम्ही आता एक सांगतो, एवढे लोक कामाला लागले तर सगळ्या लोकांचे डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि घराणेशाहीचा मक्तेदारी बंद करायची आहे ना. आणि म्हणून मी आपल्याला एवढं घरा काय घराघरात भांडणं आहेत का त्यांची?
भांडणं एकच येते, मामा भाचे एकच आहे, एकच आहे, एकच.
मामा भाचे एकच आहेत का? अरे पण जे त्यांचा घर सांभाळू शकत नाही ते कसं संगमनेर सांभाळतील? आणि म्हणून मतं मागायला येतात, नंतर विसरून जातात. आणि म्हणून मी इथं सत्तेसाठी खुर्चीसाठी आलेलो नाही, संगमनेरच्या विकासाचा शब्द द्यायला आलोय, शब्द द्यायला आलोय. आणि म्हणून आपल्या धनुष्यबाणवर आहे ना,
धनुष्यबाण.
धनुष्यबाण आणि कमळाचं बटन दाबायचं आपल्याला. तीन वर्षापूर्वी महायुतीचं सरकार आलं, आपल्याला माहीत आहे. मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस बंद पडलेली कामं सुरू झाली, बंद पाडलेली मंदिरं आपण उघडली, सगळ्या स्थगिती दिली ते आपण सोडू, स्थगिती उठवली, विकासाला चालना दिली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यात सुपरहिट ठरली. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो, कोणी माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एकच सांगतो, निधी वगैरे तर मिळेलच, काय प्रॉब्लेम नाही आहे. ते नगर विकास खा एम I D C पण पाहिजे ना इकडं, एम I D C पाहिजे ना.
एम I D C पाहिजे आपल्याला.
ए भाई, तो कोण आहे म्हणता आपले मंत्री उदय सामंत लागतो का बघ. आणि आरोग्य विभाग,
आरोग्यमंत्री बी आरोग्य पाहिजे, परिवहन मंत्रालय,
आरोग्य आणि परिवहन मंत्री,
परिवहन मंत्रालय आपल्याला बस स्थानकाला
परिवहन मंत्र्याकडून शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी जागा पाहिजे. तुम्हाला मी शब्द देतो, ही जागा दिली म्हणजे दिली. आणि दोन हजार दहा पासून भ्रष्टाचार झालाय, त्याची चौकशी लागली पाहिजे ना. त्याचबरोबर या ठिकाणी आरक्षित जागेवर आरक्षण उठवणार. इंदिरानगर, शिवाजीनगर, मालदार रोड, अभंग मळा, वकील कॉलनी, जुनी पंचायत समिती, पुनर्वसन कॉलनी, इथं का आरक्षण टाकलंय?
आरक्षण टाकले, घर आहे तिथं.
घरं आहे तिथं आरक्षण. अरे असं थोडं चालतं काय? नगर विकास विभाग त्याच्यावरचं आरक्षण उठवल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रधानमंत्री आवास योजना, झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन, आणि या ठिकाणी गृह बघा, गृहनिर्माण विभाग पण माझ्याकडे आहे, नगर विकास पण माझ्याकडे आहे. आणि आता उद्योग मंत्री आहेत, उद्योग मंत्री आपले उदय सामंत, उदय सामंतजी इथं अमोल खताळच्या संगमनेरला मी आलोय आणि त्यांची मागणी आहे एम I D C पाहिजे. काय करणार तुम्ही?
साहेब, पंधरा दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार एम I D C जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या दोन महिन्यात आम्ही टू जीचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं एम I D सीचं, ते आम्ही नक्की काढू.
नोटिफिकेशन दोन महिन्यात काढणार. ओके, चला, धन्यवाद धन्यवाद. चला. अरे बाबा, हा एकनाथ शिंदे आहे, no reason on the spot decision. हे काय
सात हे इंडस्ट्रियल.
इंडस्ट्रियल कॉरिडॉर बाबत पाठपुरावा करत आहे ना तू,
हो, चालू आहे, पण ते
आणि त्याच्यासाठी मी स्वतः पण आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील आम्ही दोघंही मिळून याचा मार्ग काढू आणि हा निर्णय घेऊ. रेल्वे संगमनेर मार्ग जाण्यासाठी मोदी साहेबांना आणि रेल्वे मंत्री आणि अमित शाह यांना भेटून तोही आग्रह धरू आपण. आणि रेल्वे संगमनेर मार्ग ना,
हो,
आणि शास्ती
शास्ती पूर्णतः माफ.
शास्ती लावले का दंड,
शास्ती बी आहे आणि शास्तीवर दंड बी आहे.
शास्ती पण आणि वरती दंड पण. आता आपलं सरकार आहे, आता कसं काय दंड घेणार? बिलकुल नगर विकास खात्याकडे आहे ना ते.
हो, नगर विकास.
नगर विकास मंत्री म्हणून मी हे आपल्याला शब्द देतो, शास्ती आणि दंड डबल काही चालणार नाही, त्याच्यावरची काढून टाकायला लागेल निर्णय.
विनापरवाना बांधकाम आहेत काही
विना परवाना बांधकाम किती वर्षापूर्वीचे आहेत?
बरेच जुने आहेत.
बरेच जुने असतील, त्यांचं नियमितीकरण इतर शहरांमध्ये केलं तसंच संगमनेरमध्ये पण आपण करूया. आणि अजून काय, दवाखाना, ए भाई तो आपला आरोग्यमंत्री सांग ना येऊन जा इकडं.
आरोग्यमंत्री आम्ही
आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आहे आपला. आणि ड्रग माफिया पण इथं आहेत का?
हो, त्याची चौकशी मोठा
ड्रग माफियांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना जेरबंद केलं पाहिजे. त्यांची चौकशी, हे नवीन तरुण पिढी बिघडवायचं काम जे करतात, हे पाप जे करतात, त्यांना धडा शिकवण्याचं काम पण केलं जाईल. जेजुरी येथे भक्तांना काय कुठं पाठवायचं आहे?
चालू आहे. आबिटकर
जेजुरी येथे भक्तांना थांबण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी तू पाठपुरावा करतोय, त्याला पूर्णपणे मी मदत करेन, हे वचन या ठिकाणी देतो. आणि हे कोण आहे?
आबिटकर आबिटकर
आरोग्यमंत्री काय करायचंय?
आबिटकर साहेबांना आपलं महिला रुग्णालय, महिला आणि बाल रुग्णालय शंभर बेडचं कॉटेज हॉस्पिटलच्या जागी.
कुठं कुठं हा
प्रस्ताव त्यांच्याकडे आहे.
हॅलो, अरे थांब ना बाबा.
हा साहेब, नमस्कार.
प्र-, आपले प्रकाश आबिटकर आरोग्यमंत्री आहेत. इथं बाबा अमोल खताळकडे मी आलो आहे. तिथं त्यांचं म्हणणं आहे कॉटेज हॉस्पिटल आहे, पण त्याची दुरावस्था आहे.
तिथं महिला आणि बाल रुग्णालय बाल रुग्णालय शंभर बेडचं शंभर बेडचं
महिला आणि बाल रुग्णालय शंभर बेडचं हॉस्पिटल आहे ना, बंद आहे, ते चालू करायचंय.
बंद आहे, ते पण चालू करायचं.
काय करणार तुम्ही?
मी बुधवारी बोलून घेतो यांना आणि ताबडतोब ती सगळी जोडणी लावतो साहेब.
हा,
मी करून मी मी करून देतो लगेच.
अमोल खताळ यांना बोलवा.
हो हो हो
आणि त्याचं बघा, इथं लोक हजारो लोक आहेत आणि तुमचा पक्षाचा प्रमुख इथं शब्द देतोय.
आपण सांगितलं साहेब, आपला आदेश म्हणजे शिरसावंद्य, त्यामुळे प्रश्न नाही. आणि अमोलजी आपले आहेत, त्यामुळे प्रश्न नाही.
हा,
मी मार्गी लावून देतो आपल्याला. त्यांनी सगळ्यांनी लोकांनी सांगितलं म्हणजे अशी.
चला ठीक आहे.
रोड आहे.
आता परिवहन मंत्र्याचं काय मी सांगितलं, देतो जागा, काय प्रॉब्लेम नाही. आणि मी आपल्याला शब्द देतो की बघा, हे काम एकनाथ शिंदेने एकदा सांगितलेलं आहे. एकनाथ शिंदे जो शब्द देतो तो शब्द पाळतो. ये बाला साहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता. ये एकनाथ शिंदे है जो बोलता वही करता है. आणि म्हणून मैं तो एक एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता.
जर करता आलं तर आपल्याला चांगलं राहील.
ए थांबा ना बाबा. आणि पाच कुठलं आहे? पाचशे स्क्वेअर फीट घरांच्या घरपट्टी माफीबाबत इथं अमोल खताळनी निवेदन दिलंय, पण याच्यावर आपण सकारात्मक विचार करू. बिलकुल याच्यामध्ये मला वाटतं मोठ्या शहरांमध्ये आपण हे केलेलं आहे केलेलं आहे आणि या ठिकाणी जे आपण बोलू ते केलं पाहिजे अमोल.
घेतलेला आहे घेतलेला आहे
आणि मी आपल्याला बघा हे सगळं समोर समोर दाखवलंय. समोर आपण मंत्री महोदयांशी बोललोय. तुमच्या तिन्हीच्या तिन्ही मागण्या ज्या आहेत त्या प्रमुख मागण्या पूर्ण करण्याचा शब्द मी या ठिकाणी द्यायला आलेलो आहे. आणि म्हणून मग खऱ्या अर्थाने आता तुम्हाला काय करायला पाहिजे, दोन तारखेला ही निवडणूक फक्त नगर परिषदेची मतदान म्हणजे ही निवडणूक नगर परिषदेची फक्त नाही आहे, संगमनेरचा भविष्याचा फैसला घडवणारी निवडणूक आहे. तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. आणि म्हणून संगमनेर हे शहर एक आदर्श शहर, आदर्श नगर परिषद झाली पाहिजे, यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. आणि आता वेळ झालेला आहे, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना सांगतो अजून काय आहे. आणि काही लोक इथं माझ्या नावाच्या चर्चा करतात, माझ्याशी चांगले संबंध आहेत, एकनाथ शिंदे मला मदत करतात, अमकं करतात, तमकं करतात आणि विरोधात इकडे उभं राहतात.
त्यांच्यावर भरोसा ठेवू नका. जो जो नहीं राम का वो नहीं काम का. आणि म्हणून ए तांबे लोटे बिटे काय विसरून जावा सगळं. आणि म्हणून लोटा परेड करायचे. आणि म्हणून मी आता एवढंच सांगतो बघा, मी तुमचं सगळं ऐकलंय. तुम्ही आता दोन तारखेला दोन तारखेला मला शब्द द्या सगळ्यांनी, नगराध्यक्ष आणि सगळेच्या सगळे नगरसेवक निवडून आणणार म्हणून, सगळे शंभर टक्के. आणि सगळ्यांचं डिपॉझिट गुल झालं पाहिजे विरोधी पक्षाचं, शब्द आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, या निर्धार करा या संगमनेरच्या प्रगतीचा, निर्धार करा संगमनेरच्या समृद्धीचा, निर्धार करा विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा, आणि निर्धार करा संगमनेरवर महायुतीचा भगवा फडकवण्याचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.